ऐन डिजिटल इंडियात अमरावती जिल्ह्याच्या मिनी मंत्रालयाची वेबसाईट बंद पडली आहे. अमरावती जिल्हा परिषदेने कंपनीची देयके काही वर्षापासून अदा केलेली नाहीत. त्यामुळे दिवाळीपूर्वीच मस्टिफ सोल्युशन कंपनीने कडक पावले उचलत वेबसाईट बंद केली आहे. जिल्हा परिषदेची वेबसाईट मस्टिफ सोल्युशन या खाजगी कंपनीकडून हाताळली जाते. जिल्हा परिषदेने कंपनीची देयके काही वर्षापासून अदा केलेली नाहीत. त्यामुळे दिवाळीपूर्वीच या कंपनीने कडक पावले उचलत जिल्हा परिषदेची वेबसाईट बंद केली आहे. या प्रकारामुळे पुन्हा एकदा प्रशासकीय यंत्रणेचा भोंगळ कारभार उघडा पडला आहे. डिजिटल भारत अभियानाचा प्रसार व्हावा या उद्देशाने सर्व शासकीय कार्यालयांनी डिजिटल होणे आवश्यक आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तशा सूचनाही केलेल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा खत्री यांनी पुढाकार घेऊन जिल्हा परिषद प्रशासनाने जिल्हा परिषदेची वेबसाईट तयार केली होती. झेडपी अमरावती या नावाने सदर वेबसाईट सुरू करण्यात आली होती. मस्टिफ सोल्युशन या खाजगी कंपनीला वेबसाईट हाताळण्याची जबाबदारी देण्यात आली होती. जिल्हा परिषदेच्या वेबसाईटवर जिल्ह्याची माहिती, जिल्हा परिषद पदाधिकाऱ्यांची माहिती तसेच फाईल ट्रॅकिंग सिस्टीम सह अन्य सुविधा देखील उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. सदर वेबसाईट सुरू करण्याच्या कालावधीपासून ते आजपर्यंत वेबसाईट मेकिंग आणि देखभाल दुरुस्तीची अंदाजे चार लक्ष रुपयाची देयके प्रलंबित असल्यामुळे मस्टिफ सोल्युशनने सदर वेबसाईट बंद केली आहे. लवकरच जिल्हा परिषदेची वेबसाईट सुरू करण्यात येणार असल्याचे जिल्हा परिषद प्रशासनाने सांगितले आहे. अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.